नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, छान असा पावसाळा सुरू झालेला आहे आणि हा पावसाळा आला की आपल्या सगळ्यांची एक आवडती डिश असते, ती म्हणजे भजी. गरमागरम खुसखुशीत भजी. आणि अशा पावसाळ्यामध्ये ती भजी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर तात्पर्य असं, ज्या कुटुंबाला भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं आपण शिकणार आहोत अशीच एक गरमागरम चविष्ट भजी. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं आजची रेसिपी शिकूया. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत पवार कुटुंबाला, जे राहतात ठाणे हिरानंदानी वन पार्क येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि रेसिपी शिकूया. नमस्कार, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
जय भीम.
काय सांगाल मॅडम मला तुमच्याबद्दल, म्हणजे तुमचं नाव, तुम्ही काय करता, थोडक्यात सांगा.
माझं नाव शांता अनिल पवार. अ, मी एक गृहिणी आहे.
आणि घरी कोण कोण असतं कुटुंबात?
घरी माझ्या अ, मुलगा आहे, सून आहे, नातवंड आहेत, मुलगी आहे, मुलीची पण मुलं आहेत.
म्हणजे मोठं असं कुटुंब छान आहे, गोकुळ नांदतंय असं आहे.
मोठा परिवार आहे. हा मोठा. हो
काय सांगाल पवार मॅडम, म्हणजे मला विचारायचं वाटेल की आज ठाण्याचे हिरानंदानी हा असा एरिया आहे, या एरियामध्ये आज तुमचं घर आहे, म्हणजे खूप सुंदर घर आहे खरं तर. मी जशी या घरामध्ये एंट्री मारली आहे, बघावं तिथे इतकं सुंदर परिसर आहे. तर ही एवढी मोठी पल्ला हा जो तुम्ही गाठलाय, हे कसं, हे स्वप्न होतं की काय आहे त्याच्या मागची स्टोरी?
स्वप्न वगैरे काय असं नव्हतं मॅडम. अ, पहिलं आम्ही वरळी बीडीडी चाळला, जसं माझं लग्न झालं तसं मी वरळी बीडीडी चाळीमध्ये राहायला होते. तिथं आमचं सगळं एकत्र कुटुंब कुटुंब होतं, म्हणजे माझे सासू, दीर वगैरे असं. कालांतराने ती खोली विकली. मग आम्ही सिद्धार्थ कॉलनी चेंबूर इथे राहायला गेलो. तिथून पण तिथं पण काही दिवस काढले आम्ही. तिथून परत मग आम्ही अ, कुर्ला नेहरू नगरला गेलो बिल्डिंगमध्ये राहायला. आणि तिथंही चांगले दहा अकरा वर्ष काढले. आणि तिथून मग आम्ही इकडे हिरानंदानीला आलो.
ते पण अ, नातींच्या फ्युचरसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांना आणखीन काय
म्हणजे पुढचा त्यांचा विचार करून तुम्ही हे केलं.
हा त्यांचा पुढचा विचार करून.
पण हे जे एवढे काही बदल आहेत, म्हणजे वरळी बीडीडी चाळ पासून ते आज ठाण्याचे हिरानंदानी तुम्ही आलात, पण हा जो प्रवास होता हा कसा होता? जर आता तुम्हाला मागे वळायला सांगितलं आणि सांगितलं की तर त्या प्रवासाकडे बघा, तर काय सांगाल, सोपा होता का?
अजिबात नाही. त्या कठीण परिस्थितीतून इथपर्यंत कसं आलोय ना, ते माझ्या मिस्टरांना आणि मलाच माहिती आहे. एवढे आम्ही कष्ट घेतलेले आहेत.
कारण माझा प्रश्न हाच होता की एक गृहिणी तुम्ही आहात आणि कसं होतं ना की जेव्हा वर्किंग असतो दोघंही, तेव्हा आपण विचार करू शकतो की नाही मोठी स्वप्न आपण बघतो, आणि
नाही नाही, इथपर्यंत यायचं सगळं कष्ट माझ्या मिस्टरांचं आहे.
पण तुम्ही त्यांना साथ दिली आणि मिस्टरांना साथ देऊन आज तुम्ही इथपर्यंत आलेला आहात.
हा, साथ दिली. हो, आले.
काय करतात मिस्टर तुमचे?
माझे माझे मिस्टर अ, राज्य उत्पादन शुल्क म्हणजे अ, दारूबंदीच्या खात्यामध्ये शासकीय तिकडे कामाला होते, पण ते आता कोरोनाच्या अगोदर रिटायरमेंट त्यांनी घेतलेली आहे.
तिकडे आहे ते कामाला वगैरे.
मग तेच रिटायरमेंटचा पैसा आलेला आणि कुर्ल्याचा रूम होता तो आम्ही विकला आणि मग इकडे आलो राहायला.
जर मी तुम्हाला विचारलं की मागचा जो भाग आहे, जो प्रवास तुमचा होता, त्यातला एखादा असा कुठला दिवस तुम्हाला आठवतो की तो खरंच खूप कठीण होता त्या दिवशी आणि म्हणजे असं नकोसा झाला होता तो दिवस आयुष्यातला?
अहो काय सांगायचं तुम्हाला, सिद्धार्थ कॉलनीमध्ये गुडघ्या इतकं पाणी साठतं पावसाळा चालू झाला की. मग काय कशाचं कुठं बाजारात जायला नाही, नाही कुठं काय आणायला नाही, काय असेल ते घरातलंच आपलं करायचं, त्या पाण्यातच करायचं, गुडघ्या इतक्या पाण्यात घरात पाणी यायचं.
म्हणजे गुडघ्या इतक्या पाण्यात राहून ते सगळं घर बघा, कुटुंब बघा आणि सगळं काही चालवा.
बघा सगळं काही खूप खूप आम्ही म्हणजे कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं आज आम्हाला फळ मिळाले.
नक्कीच, म्हणजे तुमचे मिस्टर जर हा व्हिडिओ बघत असेल तर ते म्हणतील की आज त्यांच्या कष्टाला हे सगळं फळ मिळालेलं आहे आणि त्यांना तुमची खूप सुंदर साथ मिळाली. आता काय करता तुम्ही? गृहिणी आहात, त्यासोबत तुमचे काही हॉबीज वगैरे?
गृहिणी म्हणजे मी काय वेळ जात नाही, रील्स बनवत असते. कधी लहान मुलांना, नातवंडांना कुठं काय काय खायला लाडू बनव, काय म्हणजे त्यांना काय हवंय ते काय सांगतील ते बनवून.
आवडीचं त्यांना काय? म्हणजे एकदम मॉडर्न आजी हा, म्हणजे ती इन्स्टा रील सुद्धा बनवते आणि त्यांच्यासाठी मस्त मस्त खायला वगैरे पण देते.
हम्म. हो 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 हो.
मॅडम, तुमच्यासोबत आज हा जो कुटुंब आहे, हे जे परिवार आहे, मला त्यांची ओळख करून द्या.
हे माझ्या बहिणीची मुलगी आहे,
नमस्कार.
शीतल तोरणे.
शीतल, म्हणजे ही तुझी मावशी झाली, बरोबर? काय सांगशील मावशीबद्दल? पहिले मी तुझ्याकडेच आता प्रश्न विचारते.
अ, खरं बघायला गेलं तर तिला मी मावशी नाही, माझी ॲज अ मैत्रीण म्हणूनच मी तिला हे करते.
आपल्याकडे एक म्हण आहे माहितीये, माय मरो आणि मावशी जो गो, तसं खरंच आहे.
मावशी जगो. हां, हां. तर तस खरंच आहे तसं. म्हणजे काही म्हणजे माझ्या बाबतीतली कुठलीही अ, म्हणजे दुःख असतील तर तिच्याशी मी पहिल्यांदा शेअर करते. मग ते भले कोणतीही गोष्ट असेल, एक छोटीशी जरी गोष्ट असेल तर तिच्याशी मी शेअर करत असते.
म्हणजे एकदम खूप घट्ट मैत्रीचं नातं आहे मावशी सोबतचं.
हां, हां. मैत्रिणीसारखं. मावशी तर मी तिला नाहीच, ॲज अ फ्रेंड म्हणून मी तिला.
खूप छान म्हणते, खूप छान.
ही एक नंबरची माझी नात आहे मुलाची.
नात. हाय, काय नाव?
माझं नाव आम्रपाली पवार.
आम्रपाली, काय सांगशील? म्हणजे नात, खरं तर नात आणि आजी म्हणजे मला दोघी वाटतायत अशा दोघींकडे बघून. आजीबद्दल काय सांगशील?
आजी म्हणजे खूपच प्रेमळ आणि खूप सपोर्टिव्हच आहे. म्हणजे लहानपणापासून मी तिच्याकडेच असायचे. मला गावाला वगैरे घेऊन जायची, सांभाळायची वगैरे. आणि म्हणजे खूप म्हणजे प्रेमळ स्वभावाची पण आहे.
आणि एक वेगळा बॉन्ड असतो ना आजीसोबत आपला, म्हणजे खरं तर खूप गप्पा सुद्धा आपण आईपेक्षा जास्ती आजीसोबत मारतो.
हो, वेगळा बॉन्ड असतो. म्हणजे मी लहानपणापासून मम्मी मम्मी पप्पाशिवाय मी हिच्यासोबतच राहायची जास्ती करून.
अच्छा,
तिच्यासोबत सगळीकडे जायची, फंक्शन्सला जायची.
जे कार्यक्रम असेल त्या सगळ्याला.
कुठलंही फंक्शन असेल तिच्यासोबत मी जायची.
आजीबद्दल काय सांगशील? म्हणजे आता तू यंग आहे, सो आजीला तर मला बघूनच वाटतं की तू ऑलमोस्ट तिला मॉडर्न केलेलं आहे सगळं.
हो.
<laughs> तर काय म्हणजे आजकाल खूप क्रेज आहे इन्स्टा रील्स वगैरेचं, तर मग आजीसोबत करतेस की नाही?
इन्स्टाचा रील्स. हो, म्हणजे एखाद दुसरे व्हिडिओ आम्ही लॉकडाऊनमध्ये केले होते आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं की ती आजच्या जनरेशनसोबत ती कोप करायला बघते आणि मी म्हणजे मला फुल सपोर्ट आहे तिला या गोष्टीमध्ये आणि मला आवडतं पण की ती असे व्हिडिओ बनवते. म्हणजे तिला आधी कसं म्हणजे आधी पूर्वीच्या काळी तिला एवढं सगळं करायला नाही भेटलं, तर आता ती करते, मग आम्ही तिला सपोर्ट करतो.
वा, किती छान ना, किती सुंदर.
आमचा फुल सपोर्ट आहे तिला.
<chuckles>
हे जे
हा ना, म्हणजे किती
नाही,
करतो आम्हाला एकदम
छान.
घरात मला कधीच कोणी काय असं टोकत नाही हां, कुठल्याच गोष्टी.
टोकत नाही, म्हणजे उलट असा सपोर्ट आहे फॅमिलीला की
हां, सपोर्ट आहे.
की तू कर म्हणून.
कर, म्हणजे जे काही तू कर.
आम्हाला नाही करायला मिळत पण तुला मिळते, तू कर.
<laughs> किती ना, म्हणजे आई वडील असं असतं की आपण राहू दे, आपण मुलांना देऊया, आणि तुम्ही अशी जनरेशन आहात की तुम्ही ओल्ड जनरेशनला पण ही सगळी काही साथ देत आहे.
हं.
आवडता पदार्थ कुठला हा प्रश्न मी विचारेन दोघींना सुद्धा.
म्हणजे मला आता दिवाळीमध्ये आई शेवचे लाडू बनवते ते मला खूप आवडतात आणि अ, कोथिंबीरचा झुणका बनवते ते पण मला खूप आवडतं.
हो वा, कोथिंबीरचं झुणका, वा, वेगळी रेसिपी आहे.
ते पण मला खूप आवडतं खायला. आणि म्हणजे अशा भरपूर आहेत, खूप काय काय बनवते ती, ते पण आवडतं. पण हे दोन गोष्टी मला खूप आवडतात बनवायला.
पण ह्या दोन गोष्टी फेवरेट आहे. तू काय सांगशील?
मला ब- सांगितलं तर अ, मला तिचं बेसनाचे लाडू मी <laughs> मला खूप आवडतात तिचे, म्हणजे दिवाळीत आम्हाला फराळ ती द्यायची.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लापशीचा शिरा, आजही तिने तो बनवलेला आहे, तो तुम्हाला नक्कीच खायला ती देईल.
वा, खूप छान. म्हणजे आज मला लापशीचा शिरा असं एक दोन वाट्या नक्की खायला मिळतील.
हो, हो, हो.
वा, खूप छान वाटलं तुम्हाला दोघींना भेटून. तुम्ही थोड्या वेळ थांबा, आम्ही आता रेसिपी करायला जाणार आहोत. बघूया आज मला त्या काय रेसिपी दाखवतायत झटपट अशी, आणि मग पुन्हा आपण भेटूया ती टेस्टिंगसाठी. तर चला मंडळी, सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. शांता मॅडम, पहिले तर मला नाव सांगा आपल्या आजच्या रेसिपीचं, पदार्थाचं नाव काय आहे?
संपूर्ण अ, म्हणजे दोन तीन प्रकारची पिठं वापरून केलेले पकोडे, भजी भजी आणि पकोडे म्हणजे अ, पकोडे म्हणू शकतो.
वा, म्हणजे भजी म्हणू शकतो किंवा पकोडे म्हणू शकतो, पण हे हेल्दी पकोडे असेल किंवा हेल्दी भजी असेल.
<unintelligible> हां.
तर साहित्य काय काय लागेल आपण त्याच्याकडे वळूया.
हळद घेतलेली आहे, हा ओवा घेतलेला आहे, हे जिरं घेतलेलं आहे, हा खायचा सोडा आहे, चिमूटभरच टाकायचं आहे, चवीनुसार मीठ.
चिमूटभर टाक. तर आपण मीठ म्हणतो.
अशी आपण मेथीची भाजी मुलं खात नाहीत हां, म्हणून मी ही भाजी चिरून ठेवलेली आहे.
अच्छा, मेथी. म्हणजे हेल्दी का म्हणताय त्याचं कारण मला आत्ता कळतंय.
कळलं. हे रवा आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि हे बेसनचं पीठ आहे.
हे दोन्ही पीठ तुम्ही प्रथाचे हे पीठ वापरता का मग?
हो.
काय सांगाल, कसा अनुभव आहे तुम्हाला?
प्रथा फोन केला की हे रेडीमेड पीठ लगेच आपल्याला घरपोच मिळतं.
ओके, म्हणजे तुम्हाला होम डिलिव्हरी लवकर फास्ट मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला तो फीडबॅक घरच्या घरी बसून.
फास्ट मिळते, कुठं जायची आवश्यकता नाही, घरच्या घरी बसून सगळं फोन केला की मिळतं. आणि खूप छान प्रोडक्ट आहे ते सगळे मिळ गव्हाचं पीठ आहे, ज्वा ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, म्हणजे
व्हेरी नाईस. नाही, म्हणजे जी आपल्याला पीठ आपण म्हणतो ती सगळी काही तुम्हाला घरबसल्या मिळतात, त्यामुळे तुम्ही एक हॅपी कस्टमर आहात असं मी म्हणू शकते.
मिळतात. हो हो.
आणि आपल्याला इथे लागणार आहे अजून
अजून कांदा, मिरची आणि हे आलं लसूणची पेस्ट एक चम्मच घेतली.
आलं लसूणची ओके, तर साहित्य आपण बघितलेलं आहे, तर आता आपण वळूया आपल्या कृतीकडे. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय?
पहिल्यांदा बेसनचं पीठ आहे ना एक वाटी, ते आपल्याला बाउलमध्ये घ्यायचं.
येस, ह्याच्यामध्ये मग
त्याच्यामध्ये मग तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मग हा रवा,
अर्धा वाटी, म्हणजे एक वाटी बेसन तर तुम्ही अर्धा अर्धा वाटी घेतलेलं आहे.
अर्धा अर्ध प्रमाण घेतलंय त्याचं.
आता पुढे आपण काय टाकणार आहोत?
त्याच्या त्याच्या पुढे आपण ते मेथी, आता चवीनुसार मीठ, मग ते चिमटभर असा सोडा टाकायचा.
मस्त सोडा टाक, हळद,
मग आपल्याला हवे तसे जिरे टाकायचे. आणि ओवा कसं पोटाला आपल्या बाधत पण नाही.
बाधत पण नाही सगळं.
हे आले लसूण पेस्ट आणि हे कांदा आणि मिरची जे आपण बारीक करून ठेवलं होतं ना ते टाक.
हम्म. आता आपण सगळं ह्याच्यामध्ये साहित्य टाकलेलं आहे जे जे लागणार आहे.
पाहिजे तेवढं असं पाणी टाकायचं.
पाणी टाकून आपल्याला
ते आपलं झालेलं आहे बॅटर बनवून. आता आपण याचे पकोडे करायचे.
बघा किती झटपट आणि मस्त आणि चविष्ट अशी भजी तयार झाली आहे, म्हणजे हेल्दी भजी. असं समजा बाहेर पाऊस पडत असेल आणि रविवारचा दिवस असेल तर अशी भजी किंवा हे हेल्दी पकोडे बनवा, पूर्ण फॅमिली खुश होऊन जाईल, हो ना?
ए हो ना. आणि हे सॉस आहे ना टोमॅटो सॉस, याच्यासोबत सुद्धा हे भजी लहान मुलं खाऊ शकतील.
येस, खाऊ शकता.
मेथीची भाजी त्याच्यामध्ये आहे, रवा आहे, तांदळाचं पीठ आहे, बेसन पीठ आहे.
पीठ आहे. परफेक्ट गृहिणी आहात तुम्ही. म्हणजे एकदम बोलतात ना, आपला जो प्रॉब्लेम असतो ना की मुलं भाजी खात नाही आणि स्पेशली मेथी, तेही ह्या पद्धतीने त्यांच्या पोटामध्ये मेथी सुद्धा जाईल आणि खुश पण होतील की आईने भजी बनवली, छान पकोडे बनवले. तुमचं कुटुंब वाट बघतंय हे टेस्टिंगसाठी, आपण त्यांना सुद्धा बोलूया आणि टेस्ट करूया. तर मंडळी छान क्रिस्पी आणि अशी चविष्ट दिसतात ही भजी, हेल्दी पकोडे आपण म्हणू शकतो किंवा हेल्दी भजी. तर चला आपण टेस्ट करूया. तुम्ही पण सांगा आजीने बनवलेली कशी झाली आहे. तुम्ही इतकी सुंदर म्हणजे झटपट आणि हेल्दी रेसिपी आम्हाला शिकवली, तर त्यासाठी तुम्हाला प्रथाकडनं ही एक सुंदर आठवण. तुम्ही इतकी छान वेळ दिला आणि छान रेसिपी शिकवली त्यासाठी thank you.
Thank you.
तर मंडळी आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. घरचा शेफ ह्यामध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तर तोपर्यंत भेटत राहूया अशाच नवनवीन रेसिपीज आणि नवनवीन भागासोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा. धन्यवाद.